नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज बनवला आहे आपण मस्त असा आवळ्यांचा मुरब्बा, याला मोरावळासुद्धा म्हणतात. तर आवळा हा शरीरासाठी किती उपयोगी आहे आणि याचे फायदे किती आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आवळा हा असा आहे की तो कशाही स्वरूपात खा, त्याचे फायदे हे शरीराला भरपूर होतात. तर चला कसं बनवलं बघूया. तिथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. आवळे हे स्वच्छ धुवून कापडाने स्वच्छ पुसून घेतलेले आहे आणि त्याला जास्तच कुठे डाग वगैरे असायला नको असे आपल्याला इथे आवळे निवडून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी उकडायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकडलं आहे. आता हे वाफवून घेऊया. त्यावर झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनिट हे आवळे वाफवून घेते. 10 ते 15 मिनिटात हे आवळे व्यवस्थित वाफले जातात. तर एक 15 मिनिटानंतर बघूया. तर बघू शकता आवळ्यांचे पूर्ण पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहे. तर परफेक्ट इथे आवळे आपले वाफून झालेले आहे. आता हे 10 मिनिट आपल्याला गार होऊ द्यायला ठेवायचं आहे आणि गार झाल्यानंतर अशा सर्व आवळ्यांच्या पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्यामधील जे बी आहे ते आपल्याला साईडला काढायचं आहे. तर अशाच प्रकारे मी संपूर्ण आवळ्याच्या संपूर्ण पाकळ्या ह्या मोकळ्या करून घेतलेल्या. आवळ्यांचा शरीरासाठी भरपूर असे फायदे आहेत. तो तुम्ही कशाही प्रकारे खा, लोणचं बनवून खा, मुरब्बा खा, कच्चा खा किंवा कसाही खा, त्याचे फायदे हे भरपूर शरीरासाठी होतात. केसांसाठी, त्वचेसाठी सुद्धा याचा भरपूर फायदा होतो. तर इथे मी संपूर्ण आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, गॅस हा मंद ठेवलेला. या कढईमध्ये आपल्याला या संपूर्ण आवळ्यांच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. तर इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेला, त्यासाठी इथे मी अर्धाच किलो साखर घेते. जर तुम्ही या ठिकाणी गूळ घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला गूळसुद्धा या ठिकाणी अर्धा किलोच घ्यायचा आहे. आता इथे मी साखर आणि ज्या आवळ्यांच्या फोडी ह्या मिक्स करून घेते. एक 5 मिनिट आपल्याला हे साखर वितळायला लागतात. तर एक 5 मिनिटांनंतर बघू शकता साखर ही वितळायला लागलेली आहे. तर परत मी एक 5 मिनिट ढवळत घेतलं तर तुम्ही बघू शकता इथे आता आपला साखरेचा पाक झालेला आहे आणि याला थोडासा फेसही आलेला आहे. तर इथे आपला आवळा अजून शिजलेला नाही, ते जर त्याचा फक्त थोडासा कलर चेंज झालेला आहे तुम्ही बघू शकता. तर इथे अजून एक 10 मिनिट हे मी छान असं वितळून घेते आहे. तर 10 मिनिटांनंतर बघू शकता इथे परफेक्ट इथे आपला आवळा शिजलेला आहे. साखरेच्या पाकाचा रंगसुद्धा वेगळा झालेला आहे आणि आवळ्यांचा सुद्धा कलर इथे चेंज झालेला आहे. तर इथे परफेक्ट इथे आपला आवळ्यांचा मुरब्बा तयार झाला. संपूर्ण करायला मला इथे 25 ते 30 मिनिट लागले आणि 25 ते 30 मिनिटात परफेक्ट इथे आवळ्याचा मुरब्बा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला गार होऊ द्यायला ठेवायचं आहे. तर एक 5 मिनिट हे मी इथे गार करून घेते. तर 5 मिनिटांनंतर बघू शकता इथे मस्त असा आवळ्यांचा मुरब्बा मोरावळा तयार झालेला आहे. इथे आपल्याला पाक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तो थोडा जरी कच्चा राहिला तर आपल्या मुरब्बाला बुरशी लागण्याची शक्यता असते आणि थोडा जरी जास्त शिजला तर पाक हा आपला घट्ट होतो आणि तो आवळ्यांमध्ये मुरत नाही. तिथे मस्त असा आवळ्यांचा मुरब्बा तयार झालेला आहे. काही पदार्थ हे सीझननुसार येत असतात आणि त्या सीझननुसार ते पदार्थ आपण खायलाच हवे आणि त्याचे फायदेसुद्धा त्या सीझनमध्ये आपल्या शरीराला भरपूर भेटतात.
तर इथे मस्त असा आवळ्यांचा मुरब्बा आपला तयार झालेला आहे. हा थंड झाल्यावर मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे आणि हा घेत असताना जेव्हाही आपल्याला खायचा असेल तर तेव्हा चम्मच हा ओला नसावा याची इथे काळजी घ्यायची आहे. तर मस्त असा आंबट गोड मुरब्बा इथे तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.